अपकृत्य करणाऱ्या नराधमांना फाशीची कठोर शिक्षा द्या, अखिल भारतीय माळी महासंघाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे अल्पवयीन मुलींच्या शाळेतीलच नराधमाने लैंगिक छळ केल्याची घटना उघडकीस आली आहे. या अपकृत्याची चर्चा सुरू असतानाच अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काजीखेड या गावात शिक्षकानेच आठव्या वर्गातील सहा मुलींवर त्यांना अश्लील व्हिडिओ फीत दाखवून लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. दोन्ही ठिकाणी या नराधमांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रात इतर ठिकाणी अशाच प्रकारच्या घटना उघडकीस आल्या आहेत. असे कृत्य करणाऱ्या नराधमांना नुसती अटकच नव्हे तर कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून पुढील असे वाईट कृत्य करण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही. तर शाळांमधील मुलामुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करून महिलांच्या रक्षणासाठी कायद्यासोबतच विशेष मोहीम राबविण्यात यावी, असे निवेदन 23 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुभाष सातव यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना व शैक्षणिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मागणी केली आहे.
आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन द्यायला आलो आहे. पुरोगामी महाराष्ट्र म्हणायला आज आम्हाला अतिशय लाज वाटून राहिली, कारण की या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जे महिला आणि मुलींवर अत्याचार होऊन राहिले सतत 2-3 महिन्यापासून आतापर्यंत, मला असं वाटतं या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपल्या देशाच्या पेक्षा या महाराष्ट्रामध्ये 5 ते 6 हजाराच्या वर आतापर्यंत ह्या लैंगिक बलात्कार आणि खून आणि हे घाणेरडं कृत्य होऊन राहिलं. कुठल्याही प्रशासनाचा, शासनाचा धाक राहिलेला दिसत नाही. नुसतं नुसतं योजना आखायच्या महिलांसाठी आणि महिलांसाठी काहीच करायचं नाही, मग काय फायदा? आज आमच्या मुली, आमच्या नाती सुरक्षित आहेत की नाही? शाळेत जाताना काळजी वाटते महिलांना, बसमध्ये गेल्यानंतर त्या बसमध्ये काय होऊ शकते ती काळजी वाटते. जे काही परिसीमा या नराधम लोकांनी गाठलेल्या आहे, यांना फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे त्वरित 15 दिवसाच्या आत जर फाशीची शिक्षा, शेवटची शिक्षा ही फाशीचीच द्यायला लागते तेव्हापर्यंत हे. परंतु आपलं कसं, आपलं जे कोर्टासमोर असते आंधळ डोळ्यावर पट्टी बांधलेलं आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं चालते. त्यामुळे हे नराधम धजावलेले आहेत. बहुतांश शाळासुद्धा अशा आहेत की त्या शासकीय नसून राजकीय आहेत आणि त्या राजकीय साथीचे हितसंबंध जोपण्यासाठी आताच बघा ना, 11-11 तास जर तुम्हाला या ठिकाणी डांबून ठेवल्या जाते आणि FIR दाखल होत नाही. म्हणून आम्ही आज अखिल भारतीय माळी महासंघ, OBC संघटना, सकल माळी समाज या सर्वांच्या विद्यमानाने आज आम्ही या कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येत आहे. जय हिंद, जय भारत.